इथे सर्वात जास्त टीचिंग एड्स कुणाचं आवडलं आहे?
मला इथे सर्वात जास्त संचिता आणि महकचं आवडले. त्यांनी संचितांनी संविधानाबद्दल संविधानाने आपले कोणकोणते अधिकार दिले ते खूपच चांगल्या पद्धतीने मांडले आणि महकनी अपोजिट वर्ड्स खूपच चांगल्या पद्धतीने मांडलेले आहेत. इथं अजून पण विविध गोष्टी आहेत, ते पण खूपच चांगल्या आहेत. जर इथं आपण आलो तर आपण खूप काही शिकू शकतो.
एक वचन आणि अनेक वचन.
त्याचा उपयोग कसा होईल तुला?
मी माझ्या अभ्यासात अनेक शब्द एक वचन आणि अनेक वचन अनेक बनवायला, अनेक शब्द करायला मी त्याचा उपयोग अभ्यासात करेन.
मला आवडलेला प्रोजेक्ट आहे डिवायडेशन मॅथ्स प्रोजेक्ट. या प्रोजेक्टमध्ये लहान मुलांसाठी हा प्रोजेक्ट खूप उपयुक्त आहे. या मुलीने ज्या काही संख्या बनवल्या आहेत आणि इथे बॉक्स बनवलेले आहेत की आपण जे सम घेणार आहोत ते वरती येणार आहे, नंतर क्वेश्चन बॉक्स आणि रिमाइंडर बॉक्स आणि बाजूला अंक ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे लहान मुलांना ही भागाकाराची क्रिया जी कठीण वाटते ती ही करताना आनंददायी आणि कृतीयुक्त होणार आहे आणि मुलांना ती आवडणार आहे आणि ती कायम त्यांच्या स्मरणात राहणार आहे. त्याच्यामुळे मला हा प्रोजेक्ट खूप आवडलेला.
एक नाविन्यपूर्ण उपक्रम वाटला आणि यामध्ये गणित विषय, इंग्रजी विषय, मराठी विषय या तिन्ही विषयावरती जास्तीत जास्त भर दिलेला आहे. त्यानंतर नागरिकशास्त्राच्या मधील सुद्धा एक विषय आहे, तो सुद्धा आपले हक्क, आपली कर्तव्य काय आहेत ही सुद्धा त्यातून संविधानिक पद्धतीनं मांडलेले आहेत. त्यातून छोटी छोटी वाक्य सहज मुलं तयार करू शकतील आणि बोलू शकतील. आणि अतिशय छान प्रकारचा उपक्रम तुम्ही या वर्गाच्या माध्यमातून सादर केला, त्याबद्दल पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आणि माझी प्रतिक्रिया या ठिकाणी घेतली, छान वाटलं. तुमचं खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
नमस्कार मॅडम, कसा वाटला आपल्याला हा उपक्रम?
आज मी सरप्राईज झाले की माझ्या शाळेतले शिक्षक खरंच काहीतरी वेगळ्या पद्धतीने काम करतात आणि विद्यार्थ्यांकडून करून घेतात. शिक्षणाचं ध्येयच असं आहे की सर्वदूर सर्व विद्यार्थ्यांना शिक्षण. जेव्हा विद्यार्थ्यांनी इतर विद्यार्थ्यांसाठी मॉडेल्स बनवले, ही एक अनोखी संकल्पना इयत्ता सहावीचे शिक्षक भावना मॅडम आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी राबवली. आणि जेव्हा विद्यार्थ्यांनी साहित्य बनवलं तर साहित्य बनवत असताना करत असलेलं काम हे विद्यार्थ्याला घडवत असतं. म्हणजे ती जी जी कन्सेप्ट विद्यार्थ्यांनी केलेली आहे त्या कन्सेप्टचं पूर्ण नॉलेज त्या प्रत्येक विद्यार्थ्याला झालेलं आहे. म्हणजे एक पायदान वर चढले विद्यार्थी. ही अतिशय सुंदर संकल्पना आणि हे सगळं बघून मला भारावून गेले मी, कारण वेगळं वाटलं काहीतरी. शिक्षकांच्या साहित्यांचं प्रदर्शन ठेवलं जातं हे रोजचं आहे, पण विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी बनवलेलं साहित्य ही अनोखी संकल्पना थोडीशी माझ्यासाठी आज थोडीशी धक्कादायक गोष्ट आहे, कारण मलाही सरप्राईज होतं आणि मला खूप छान वाटलं. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खरंच खूप सुंदर साहित्य बनवलं आणि टीचरच्या प्रत्येक हाकेला तुम्ही साथ देता आणि अशीच साथ देत राहिलात तर तुमचं लाईफ खूप सुंदर असेल.
मॅडम,
नमस्कार.
कसा वाटला तुम्हाला?
कसं म्हणजे हा माझ्याच वर्गाचा उपक्रम आहे आणि तुम्ही पाहू शकता मुलांनी इथे वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य बनवलेले आहे. विषय जे मूलभूत विषय आहेत आपले मराठी, इंग्लिश आणि गणित, आम्ही त्याचा जास्त उपयोग इथे करून घेतलेला आहे. एरवी जर पाहिलं तर शैक्षणिक साहित्य हे निर्मितीचं काम शिक्षक करतो आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्यांना जास्तीत जास्त ती संकल्पना समजण्यासाठी, आकलन होण्यासाठी शैक्षणिक साहित्याचा उपयोग शिक्षक करत असतो, त्यांचं प्रदर्शन करतो किंवा त्यांच्यासाठीच ते असतं. पण असं नाही आहे, ही संकल्पना आपण चेक घेऊन मुलेसुद्धा शैक्षणिक साहित्य बनवू शकतात आणि त्याचा उपयोग इतर वर्गांनाही होईल आणि मलाही होईल असा विचार करू शकतात. हे मी पाहिलं आणि माझ्या वर्गातल्या मुलांनी त्यात खूप छान सहभाग घेतला, त्यांनी त्यांचा 100% दिला आणि मला खूप आनंद आहे की मुलं हे खूप सुंदर पद्धतीने सादर करत होते, बोलत होते आणि त्यांनाही हा जो अनुभव आज मी दिला आहे तो त्यांच्या कायमस्वरूपी लक्षात राहणार आहे. हा अनुभव लक्षात ठेवून पुढे कदाचित आयुष्यात काहीतरी नवीन करण्याची उमेद त्यांच्यात असेल ते नक्की करू शकतील, हा माझा उद्देश होता. धन्यवाद.